रेमंड प्रशासनाचा होश में आओ, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ. रेमंड प्रशासनाचा, रेमंड प्रशासनाचा विरोध करेगा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
3 दिवसाच्या आंदोलनामध्ये खूपशा संस्था, खूपशे पक्ष आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहे आणि आजचं हे आंदोलन संपलं हे मी जाहीर करतो. नक्कीच अद्याप कुठल्याच प्रकारचं प्रशासनाकडून काही निरोप मेसेज काही आलेला नाही आमच्याकडे. आम्हाला हेच सांगायचं आहे, त्यांना हेच दाखवायचं की बुवा यांची परिस्थिती बघा, आज तुम्ही यांना विनाकारण बाहेर काढलेलं आहे. यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्या यांनी पूर्ण केल्या नंतर, आणि ज्या मागण्यांसाठी यांनी मध्ये उठाव केला, तो उठाव बी केला नव्हता. सर्व 100% कामगारांनी बंद पुकारला नव्हता, तो बंद नव्हता, फक्त मशीन सुरू असताना ते फक्त उभे होते सगळे एका ठिकाणी. जमाव झाला आणि जमाव होत असताना त्यांची फक्त म्हणणं हे होतं की बा आमचं पण ऐकून घ्या तुम्ही, आम्हाला जे ॲग्रीमेंट मान्य नाही आहे आमच्याप्रमाणे तुम्ही ॲग्रीमेंट द्या, जे गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ॲग्रीमेंट द्या. आणि त्यांनी ते ॲग्रीमेंट नंतर यांना हाकल्यानंतर त्यांनी यांना ॲग्रीमेंट दिलं. आणि ज्या मागण्यांनी मागितल्या होत्या किंवा ज्या पण कामगारांना लागू होत्या त्याच मागण्या मागितल्या होत्या. यांना बडतर्फ केलं, बडतर्फ झाल्याच्या 4 महिन्यानंतर त्यांनी त्या सगळ्या मागण्या लागू केल्या. मग जर तुम्हाला जर सगळ्या मागण्या मान्य होत्या मग कशासाठी यांना हाकललं बाहेर? आज यांची परिस्थिती खूप वाईट आहे. पाठीवर मारलं चालतं पण पोटावरही मारलं पाहिजे होतं ना. आम्ही पण 40 वर्ष झाले आज रेमंड चालवत आहे. आमच्या घराण्यांनी किंवा आमच्या सहकार्याने कोणाला पोटावर मारलेली विचारून घ्या सगळ्यांना तुम्ही.
भाऊ, ही जी कारवाई केलेली आहे हे राजकीय द्वेषापोटी व हेतू पुरस्पर केलेलं वाटते?
100% राजकीय देशपापुरकी हे कारवाई झालेली आहे. गिरीश भाऊंना मी सोबतच 20 वर्ष अगोदर 15 वर्ष गिरीश भाऊंसोबतच काम करत होतो. नंतर काही पक्षाच्या आहे काही हे झाल्या तेव्हा मी वेगळा झालो आणि हे सगळं होत असताना गिरीश भाऊंना काही इथले जे लीडर आहे त्यांनी दिशाभूल केली, त्यांनी आमच्याविषयी काहीतरी वेडवाकडं सांगितलं आणि भाऊंनी ते ऐकून, त्यांचं ऐकून ह्या 24 लोकांचा बळी घेतला आहे.
आणि आजची परिस्थिती खूप बिकट आहे. आज त्यांच्या मुलांचं शिक्षण, आज त्यांच्या घरामध्ये राशन पाणी नाही आहे. आज जे त्यांनी जे कर्ज काढून जे रेमंडच्या पगारपोटी जे काही कटौती व्हायची ते काही होत नाही आहे. ते पगारच भेटत नाही तर कटौती कुठून होईल? त्यांनी विकून टाकले घरं. आज परिस्थिती खूप बिकट आहे त्यांची. आणि हे जे होडी आज आम्ही केलेली आहे, ते पत्रक जे त्यांनी आम्हाला दिले होते बडतर्फाचे, ते आम्हाला मान्य नाही आहे. एकतर्फा कारभार आहे. आम्हाला वकील लावू दिला नाही 11 महिन्यापासून. त्यांनी इन्क्वायरी लावली मॅनेजमेंटनी. चुकीच्या पद्धतीने त्यांचं बडी गेलेलं आहे. फक्त आम्हाला गिरीश भाऊंना पण आम्हाला हेच सांगायचं होतं की भाऊ, हे लोक तुमच्यासाठी तुमच्या कार्यक्रमाला 10 ते 15 वर्ष जे बी तुमचे कार्यक्रम होते तेव्हा हे लोक गाड्या भरून भरून तुमच्यासाठी जात तिथे, जामनेरला म्हणा की जळगावला म्हणा, गाद्या उचललेल्या या लोकांनी. ते स्वतः सांगता, ज्या लोक तुमच्याबरोबर जुळलेले होते आणि आम्ही जो उठाव केला त्या उठाव केला आम्हाला गिरीश भाऊंचं नावच आम्ही घेतलं नव्हतं, कारण गिरीश भाऊ तेव्हा प्रिमायसिसमध्ये नव्हते आणि पिक्चरमध्ये पण नव्हते. आमचा फक्त विरोध युनियनला आणि मॅनेजमेंटला विरोध पण आमचं सांगणं हे होतं की बा तुम्ही आमचं ऐकून घ्या, जे आमच्या मागण्या जे आम्ही जे मागताय ते लक्ष देऊन करा. आणि त्यांनी आम्हाला हाकलून त्या मागण्या पूर्ण केल्या, म्हणजे आमच्या मागण्या त्यांना मान्य होत्या. याच काही दिशाभूल झालेल्या गोष्टी गिरीश भाऊंना लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागून खूप प्रयत्न केला की भाऊ आमचा ऐका, हे लोक ते नाही आहे. वैयक्तिक राजकारणामध्ये सगळ्यांचे दुश्मनी असते, काय असते, पण निदान ते पोटावर नको मला लोकांच्या, आमचं हेच म्हणणं होतं शेवटपर्यंत. पण त्यांना काही लोकांनी दिशाभूल केली, भाऊ तेच ऐकून भाऊ विरोधच करता नेहमी आम्हाला ह्याच्यात बघता. मग शेवटी आम्हाला उपाय नव्हता, मग शेवटी आम्ही आंदोलन पुकारलं.
दादा, आमची परिस्थिती खूप वाईट आहे. 18 महिने झाले आम्हाला पगार नाही, कामधंदा नाही, काही नाही. मुलांचे शिक्षण, आजार सर्व थांबलेलं आहे. आता तर अशी बिकट परिस्थिती आहे की अशा वातावरणात जर मुलं आजारी पडले तर दवाखान्यात न्यायचं काय? कारण मागच्या वर्षी अंगावरचे दागिने विकून आम्ही सर्व परिवाराच्या गरजा पूर्ण केल्या. आता तर आमच्याजवळ ते पण नाही. आता पुढे काय करायचं? मुलांना तर शाळेत फी भरण्यासाठी पैसे नाही, शाळेत जाण्यासाठी रिक्षेला द्यायला पैसे नाही, मुलांना पायी शाळेत जावं लागतंय.
काय विनंती कराल तुम्ही मंत्र्यांना? जे ग्राम
आमची एकच विनंती आहे की आमच्या मुलांकडे बघून व आमच्याकडे बघून हा जो आमच्या पोटावरती पाय दिलेला आहे हा त्यांनी मागे घेण्यात यावा.
कर्मचाऱ्यांच्या पाठिंब्यासाठी आणि एक लाक्षणिक धरणे आंदोलनासाठी आम्ही 3 दिवसीय आंदोलन ललित भाऊ कोल्हे यांच्या नेतृत्वात आम्ही कर्मचाऱ्यांच्या सर्व मार्गदर्शनाने आणि त्यांच्यासोबत असून त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं बसलेलो आहे. याच्यामध्ये कोणतीही राजकीय पोळी शेकण्याचं कोणाचंही काम नाही आहे, परंतु याच्यामध्ये फक्त एकच निस्वार्थीपणा भावना आहे की या कर्मचाऱ्यांचे कामं व्हायला पाहिजे. हे कर्मचारी आज जे रोजंदारीने वनवन भटकत आहे, यांची कोणीही हे घेऊ नये, त्यांचा कडकडाट घेऊ नये, यांनी कोणाचाही त्यांचा कडकडाट घेऊ नये. जे लोक आयुष्यात आतापर्यंत रेमंडच्या नांदी लागले त्यांचं राजकारण हे संपलेलं आहे.
हे आम्ही एक आवर्जून सांगू इच्छितो की राजकीय मोठ्या लोकांनी, हे महाराष्ट्राचे नेते लोक जे आहे त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. आपल्या भागामध्ये लोकांची रोजीरोटी ते देऊ शकत नाही तर त्यांना त्यांना त्यांच्याकडून घेण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे. ही मी या माध्यमातून त्यांना सांगतो आणि विनंती करू इच्छितो की आपण मोठे नेते मंडळी आहात, आपण 2-2 3-3 4-4 मंत्री या जिल्ह्यामध्ये आहे, तर आपण या लोकांचे ऋणी कुठेतरी त्यांच्या मनामध्ये आपण ऋण ऋण राहावं आपल्याबद्दल, असे काहीतरी आपण एक काम करा. अशा पद्धतीने हे मांडून मी आपणास सांगू इच्छितो या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून की हे लोक खूप त्रस्त झाले हो. हे लोक असे त्रस्त झाले की ते आत्मदहनाची सुद्धा तयारी करताय, आत्मदहनाची तयारी करताय. त्यांच्याकडे अक्षरशः रात्री एका टायमाचं खायला नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये ते जात आहे.